धनंजय देशमुख यांनी ही रिट पिटिशन दाखल केलेली आहे आणि त्यांनी खूप महत्त्वाच्या मागण्या केलेल्या आहेत. खरं तर या मागण्या खूप महत्त्वाच्या आहेत, काही महत्त्वाचे गंभीर असे आरोपही त्यांनी केलेले आहेत. नेमकं काय काय आहे या याचिकेमध्ये, नेमकं या प्रकरणी आता कोर्टासमोर काय मागण्या करण्यात आलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टीचा अंदाज आपल्याला घ्यायचा आहे. या सगळ्या संदर्भातली महत्त्वाची माहिती, अपडेट आपल्याला लाईव्ह मधून जाणून घ्यायची आहे. खूप महत्त्वाचे अपडेट्स आहेत. दोन तीन गोष्टी मी सुरुवातीलाच सांगते की या याचिकेमध्ये नेमकी काय मागणी केली आहे, काय आरोप केलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या आरोपींना अजूनही अटक का होत नाहीये, आरोपींना लवकरात लवकर अटक केली जावे ही महत्त्वाची मागणी आहे. कारण आता या घटनेला 20 दिवस उलटून गेलेले आहेत, मात्र अजूनही 3 आरोपी फरार आहेत. 3 आरोपी हत्या प्रकरणातले आणि जो चौथा आरोपी आहे तो आहे खंडणी प्रकरणातला वाल्मिक कराड. यांना अटक का होत नाही, अशी त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी, त्यांच्यापर्यंत पोलीस यंत्रणा का पोहोचत नाही, असे प्रश्न या याचिकेद्वारे उपस्थित करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही अतिशय महत्त्वाची मागणी आहे. कारण आतापर्यंत वाल्मिक कराडवर केवळ खंडणीचा गुन्हा दाखल आहे, मात्र जे कनेक्शन समोर येत आहेत, जे आरोप होत आहेत ते पाहता आता वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हाही दाखल केला जावा ही सगळ्यात मोठी मागणी या याचिकेद्वारे करण्यात आलेली आहे. आणि याहीपेक्षा मोठी मागणी आहे ती म्हणजे धनंजय मुंडे यांच्या संदर्भातली, कारण धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, त्यांना मंत्रिपदापासून दूर करण्यात यावं जोपर्यंत या संपूर्ण प्रकरणाचा तपास लागत नाही, संपूर्ण तपास पूर्ण होत नाही, आरोपींना अटक होत नाही, तोपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात यावं अशी मागणी आता santosh deshmukh यांच्या कुटुंबियांनी केलेली आहे. त्यामुळे खूप महत्त्वाची घटना आहे हर्षदा. आपण खरं तर प्रेक्षकांना हे देखील सांगूया की काय मागण्या करण्यात आलेल्या आहेत, मात्र खूप महत्त्वाची याचिका आता ही रिट पिटिशन कशी स्वीकारली जाते आणि त्यानंतर आता सुनावणी कधी होते बघावं लागणार आहे. मात्र एक महत्त्वाचं पाऊल आता संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी उचललंय.
या रिट पिटिशनच्या अनुषंगानं दोन गोष्टी सांगायला हव्यात. ते म्हणजे की इथं ज्या पद्धतीनं आतापर्यंत आरोप झालेले आहेत, मग ते विधानसभेमध्ये असोत किंवा मग संसदेमध्ये असोत, त्या सगळ्याचा देखील या रिट पिटिशनमध्ये उल्लेख केलेला आहे. आणि कसं बीडमध्ये म्हणजे क्राईमचं सिंडिकेट चालतं अशा पद्धतीचा आरोप या रिट पिटिशनमध्ये केलेला आहे. विधानसभेमध्ये, संसदेमध्ये सुद्धा या सगळ्याबद्दलचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता असा देखील उल्लेख केलेला आहे. आणि कुठेतरी निवडून आलेले लोकप्रतिनिधीच बीडमध्ये कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा ऐरणीवर आणतायत किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतायत असा आरोपच जवळजवळ या रिट पिटिशन मधनं केलेला आहे. माधवी, खरं तर हे अनेक पानांचं रिट पिटिशन आहे, पण याच्यात जसं मी सांगितलं त्याप्रमाणे विधानसभा आणि संसदेमध्ये सुद्धा हा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला आहे. ह्या गोष्टीचं उदाहरण देत काय घडतं आहे बीडमध्ये हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यात असं म्हटलंय ते म्हणजे की the petitioner say and submit that the sum of the public representatives in the house of the people, that is parliament, and in the Maharashtra State Assembly raises the question and narrated the fact that how the systematic organized syndicate crime running in the entire Beed district backed by MLA, people's representatives and minister in the government of Maharashtra Shri Dhananjay Munde, and also cited some important documents, photographs, papers, overwhelming past video recorded speeches, reels on their official Instagram, Facebook account of their close association with MLA and minister in the government of Maharashtra Shri Dhananjay Munde directly, which show that Shri Valmik Baburao Karad, who is known to be head of crime syndicate extortion cartel in the Beed district and directly backed by contemporary prominent political leadership from the Beed district via police administration, is at their disposal to succor this criminal syndicate cartel network to accomplish their evils, illegal aims and objectives. या सगळ्यामध्ये कशा पद्धतीनं बीडमध्ये गोष्टी घडत आहेत याच्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे आणि वाल्मिक कराडच्या माध्यमातून या गोष्टी होत असल्या तरी धनंजय मुंडे यांचं नाव घेत इथं आरोप केलेला आहे वाल्मिक कराडवर आणि कशा पद्धतीनं जे निवडून आलेले रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या माध्यमातूनच बीडमध्ये असं हे क्राईम सिंडिकेट चालवलं जातं असा आरोप थेट या रिट याचिकेमधनं करण्यात आलेला आहे. जसं माधवीनं उल्लेख केला त्याप्रमाणे संतोष देशमुखांच्या कुटुंबातनंच ही रिट याचिका दाखल केलेली आहे. धनंजय देशमुख जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत त्यांनी आतापर्यंत असं सांगितलं होतं ते म्हणजे की लवकरात लवकर जे आरोपी फरार आहेत त्यांना अटक व्हायला हवी, त्यांना अटक का होत नाहीये आणि वाल्मिक कराडला अटक व्हायला हवी अशी मागणी त्यांनी केली होती. जर ही अटक झाली नाही तर मग आपण पुढचं पाऊल उचलू. पुढचं पाऊल म्हणून त्यांनी ही रिट याचिका दाखल केलेली आहे. एकीकडे सीआयडीचा होणारा तपास आणि दुसरीकडे ही दाखल झालेली रिट याचिका.
अर्थात या याचिकेमधून काय काय मागण्या करण्यात आल्यात हे देखील बघितलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची मागणी म्हणजे या आरोपींना अटक व्हावी ही त्यांची मागणी आहेच. मात्र त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, पहिली मागणी आहे this criminal writ petition may kindly be allowed. त्यांनी असं म्हटलेलं आहे की ही याचिका तुम्ही गृहीत धरली पाहिजे किंवा या याचिकेवर कृपया सुनावणी घ्या, अशी मागणी आता धनंजय देशमुख यांनी केलेली आहे. त्यामुळे आता कोर्ट या संदर्भात काय ऍक्शन घेत आहे बघावं लागणार आहे. असं सांगितलं जातं की कदाचित ही याचिका कोर्ट ग्राह्य धरेल आणि त्यानंतर आजच या प्रकरणी सुनावणी होऊ शकते. मात्र आता पुढची मागणी काय आहे? ही मागणी आहे ती थेट वाल्मिक कराड यांच्या संदर्भात आहे. वाल्मिक कराड यावर आता गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत या याचिकेद्वारे. हर्षदाने तर वाचून दाखवलेलंच आहे की कशा प्रकारे कनेक्शनचा उल्लेख करण्यात आलाय. पुढे असं म्हटलंय, by issuing appropriate order and direction may kindly issue to state machinery to add on accused. तुम्हाला वाटतं हाच पार्ट वाचून दाखवलेला आहे. पुढचा जो पार्ट आहे, जो पुढचा मुद्दा आहे तो अतिशय महत्वाचा आहे, तो आहे by issuing appropriate order and direction may kindly issue to state government for cancellation of ministerial post of MLA Shri Dhananjay Munde due to Due to his past incidents of collaboration as well as his very close association with head of criminal syndicate curtain running in district Beed and who has allegedly actively performed prominent role in murder of deceased Sarpanch late Shri Santosh Deshmukh. आता अतिशय महत्त्वाची मागणी इथे येते. वाल्मिक कराड याच्या संदर्भात थेटपणे आरोप केल्यानंतर पुढचा जो पार्ट आहे तिथे dhananjay munde यांचं जे मंत्रीपद आहे ते आता काढून घेण्यात यावं, त्यांना मंत्रीपदापासून दूर करण्यात यावं, ही अतिशय महत्त्वाची मागणी करण्यात आलेली आहे या याचिकेद्वारे. हर्षल,
त्याच्यामध्ये एक उल्लेख करण्यात आलेला आहे ते म्हणजे की कशा पद्धतीनं dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांचं कोलॅबरेशन आहे, याच्या आधी कशा पद्धतीनं हे एकत्रित होते, या सगळ्या गोष्टी चा उल्लेख करत म्हटलेला आहे ते म्हणजे की हे क्रिमिनल सिंडिकेट जर का थांबवायचं असेल, बंद करायचं असेल बीडमधनं, तर अशा पद्धतीनं जे म्हणजे मंत्रीपद दिलेलं आहे ते काढून घ्यायला हवं अशी मागणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की with head of criminal syndicate curtain running in district Beed and who has allegedly actively perform prominent role in murder of deceased sarpanch late Shri Santosh Deshmukh, म्हणजे वाल्मिक कराड यांचा प्रमुख रोल santosh deshmukh यांच्या हत्येमध्ये आहे असा आरोप सुद्धा या रीट याचिकेमधनं केलेला आहे. आणि त्याचा सगळा संबंध जोडत असताना dhananjay munde यांच्याशी त्यांचे कसे संपर्क आहेत, कसा संबंध आहेत, कशा आधीच्या घटना घडलेल्या आहेत याचा आवर्जून उल्लेख या रीट याचिकेमध्ये केलेला आहे.
आता कोर्टानं सरकारला आदेश द्यावेत आणि dhananjay munde यांना मंत्रिपदापासून दूर करावं ही महत्वाची मागणी थेटपणे करण्यात आलेली आहे santosh deshmukh यांच्या कुटुंबाकडून. त्यांनी आता असं म्हटलेलं आहे की by issuing appropriate order and direction may kindly issue to state government, म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटला, राज्य सरकारला आता कोर्टानंच आदेश द्यावेत आणि धनंजय मुंडेंचं मंत्रिपद हे रद्द करण्यात यावं. त्यासोबतच त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे सिंडिकेट आहे, म्हणजे याचा वारंवार उल्लेख होतोय की एक चेन चालवली जाते या अशा प्रकरणाची, गुन्हेगारीची, ती थांबवण्यासाठी ज्यांच्या संदर्भात हे आरोप होत आहेत त्यांना मंत्रिपदापासून दूर केलं जावं आणि त्यामुळे त्यांचा प्रॉमिनंट रोल असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. पुढचा जो मुद्दा आहे तोही तितकाच महत्वाचा, त्यांनी असं म्हटलेलं आहे pending the hearing and final disposal of this criminal writ petition, the honourable court may please direct to the respondents to file detailed report for delaying to register. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. Crime and for taking legal action in crucial period before the honourable high court. आता असं म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यामध्ये दिरंगाई झालेली आहे किंवा तपास करण्यामध्ये दिरंगाई झालेली आहे, त्यामुळे संबंधित यंत्रणांवरही या संदर्भात विचारणा झाली पाहिजे अशी एक महत्वाची मागणी आहे. कारण जे आरोप केले जातात कुटुंबाकडनं की या सगळ्या प्रकरणामध्ये सुरुवातीला जेव्हा गुन्हा दाखल करण्याची एक आम्ही FIR दाखल केला जावा अशी मागणी केलेली होती, तक्रार दाखल करण्यात आली होती, त्याची नोंद घेतली नाही, त्यामध्ये दिरंगाई झाली आणि त्यामुळे अपहरण झाल्यानंतर मध्ये जो काही वेळ गेला त्यानंतर संतोष देशमुखांची हत्या झाली. या गोष्टीवर एक आक्षेप घेण्यात आलेला आहे आणि त्यासोबतच आता तपासामध्ये देखील दिरंगाई होते, कारण 3 आरोपी अजूनही मोकाट आहेत, त्यांना पकडलं जात नाही, त्यामुळे संबंधित यंत्रणांना याबाबत आता विचारणा केली पाहिजे असं देखील एक महत्वाची मागणी करण्यात आली आहे. आणि जी पुढची मागणी आहे, Ad interim relief in term of prayer clause D may kindly be granted. त्यांनी जो वरचा मुद्दा आहे त्या संदर्भात आम्हाला एक रिलीफ मिळावा, आमच्या कुटुंबाची हीच मागणी, आम्हाला एक न्याय पाहिजे तर तो न्याय आम्हाला मिळवून द्या अशी मागणी करण्यात आली आहे. Any other suitable and equitable relief to which the applicants may found entitled be granted. त्यांनी म्हटलं या प्रकरणामध्ये कुटुंबाला जे जे गरजेचं आहे की एक सपोर्ट पाहिजे, न्याय पाहिजे, या सगळ्या गोष्टी आम्हाला मिळाव्यात. कायदेशीर धाक कुणाचा राहिलेला नाहीये तर तो धाक निर्माण झाला पाहिजे. त्यामुळे आमची कोर्टाकडून आता अपेक्षा आहे अशी एक मागणी आता कुटुंबानं केलेली आहे. त्यामुळे हे महत्वाचे मुद्दे आहेत. मात्र वाल्मिक कराड संदर्भात काही महत्वाचे उल्लेख पण आहेत हर्षदा.
याच्यामध्ये कुठल्या ग्राउंडवर ही रिट पिटिशन दाखल केलेली आहे ते देखील महत्वाचं आहे. काय कारणं दिलेली आहेत की आम्ही ही रिट पिटिशन का दाखल करतोय याच्यावर, तर त्यांनी असं म्हटलंय, it ought to consider that the police officer who has duty to control the law and order situation in the society, but in present case the police officer themselves involve and indirectly aid to the accused to commit the brutal murder of real brother of petitioner. आता यात असा एक गंभीर आरोप केलेला आहे ते म्हणजे की ज्या पोलिसांची जबाबदारी असते कायदा सुव्यवस्था राखणं, त्यांनीच अशा पद्धतीनं ब्रुटल मर्डर करण्यासाठी एक प्रकारे मदत केलेली आहे असा आरोप सुद्धा केलेला आहे. म्हणून आम्ही ही रिट पिटिशन दाखल करतो आहे. त्याच्या पुढे असंही म्हटलेलं आहे, it ought to consider that if the police officer of concerned police station had taken action within a crucial hour of the incident, then the brother of petitioner might be alive today. म्हणजे जेव्हा अपहरण झालं होतं संतोष देशमुखांचं त्याच वेळेस जर का पोलिसांनी ऍक्शन घेतली असती तर कदाचित संतोष देशमुखांची हत्या झाली नसती. म्हणून सुद्धा ही रिट पिटिशन आम्ही दाखल करतो आहोत. It is to be considered that the kidnapping and brutal murder of deceased Santosh Deshmukh took place in the broad daylight. हा एक महत्वाचा उल्लेख केलेला आहे. खरं तर अपहरण झालं आणि त्याच्यानंतर त्यांची हत्या झाली. काही तासातच अपहरणाच्या नंतर त्यांची हत्या झाल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये म्हटलं आहे. त्यांना जो काही मार देण्यात आला किंवा ज्या पद्धतीने त्यांना मारण्यात आलं त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला होता. अवघ्या काही तासांमध्ये हा मृत्यू झालेला आहे. इथं असं म्हटलेलं आहे की दिवसा उजेडी अशा पद्धतीची हत्या झालेली आहे. It is to be considered that if this honourable high court would not intervene in this matter now, then the crime rate of district Beed would goes high in the country. त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की आता जर का हायकोर्टाने याच्यात दखल घेतली नाही, लक्ष घातलं नाही तर बीडमधला हा जो क्राईम रेट आहे तो आणखीन वाढताना पाहायला मिळेल. म्हणून सुद्धा ही रिट याचिका दखल घेतली गेली पाहिजे, त्याच्यावर सुनावणी झाली पाहिजे. It is to be consider that since crime was register against the accused, still the police officer fail to arrest them and bring there before the court of law. हा देखील मुद्दा खरं तर जेव्हापासून ही घटना घडलेली आहे तेव्हापासून आरोपी फरार का आहेत असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. आतापर्यंत 7 जणांवर हत्येचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यातल्या चौघांना अटक झालेली आहे, 3 जण अद्यापही फरार आहेत आणि हे तिघ जण फरार आहेत. त्याच्याबरोबरच खंडणीचा आरोप असलेला वाल्मिक कराड सुद्धा फरार आहे. इथं हाच मुद्दा जो आहे तो अगदी संक्षिप्त स्वरूपात म्हटलेला आहे, ते म्हणजे की कशा पद्धतीनं हे इतके दिवसांपासून आरोपी फरार आहेत.
आणि त्याच्यामध्ये लक्ष दिलं गेलेलं नाहीये. हे सुद्धा एक कारण आहे की पोलिसांकडनं दिरंगाई झालेली आहे, दुर्लक्ष झालेलं आहे आणि म्हणून सुद्धा ही रिट याचिका दखल घेतली गेली पाहिजे. It is to be considered that if the investigation is going fair and then the real culprit behind this crime would be behind bar and not roaming the world. म्हणजे हे कन्सिडर केलं पाहिजे की अशा पद्धतीनं हे जी तपास कार्य सुरू आहे, शोध कार्य सुरू आहे, तपास कार्य जे काही सुरू आहे ते फेअर पद्धतीनं होत आहे आणि जे खरोखरचे आरोपी आहेत ते तुरुंगात जातील याच्या संदर्भामध्ये खात्री व्हायला पाहिजे, म्हणून सुद्धा ही रिट याचिका दाखल केलेली आहे. The brutality committed before murdering such a public representative would show that there is no rule of law in the Beed district but seen to be rule of crime syndicate. ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांची हत्या झालेली आहे, म्हणजे त्यांच्या चेहऱ्याला, डोळ्याला मारहाण झाली आहे, पाठीवर त्यांच्या 56 असे मार झाले होते, पण 100 पेक्षा अधिक वेळा त्यांच्या पाठीवर मारलं होतं आणि 56 वार त्याच्यावर पाठीवर झालेले दिसत आहेत. पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे त्याच्यानुसार डोळे, छाती, पाठ हे सगळं काळं निळं पडलं होतं, त्यांच्या शरीरामध्ये रक्त साकळलं होतं. तर ब्रुटॅलिटी म्हणजे ज्या निर्घृणपणे त्यांची हत्या झालेली आहे, ज्या निर्घृणपणे त्यांना मारण्यात आलेलं आहे, ज्या पद्धतीनं त्यांचा मृत्यू होण्यापूर्वी किंवा त्यांची हत्या करण्यापूर्वी त्यांना मार देण्यात आलेला आहे, हे असं दाखवतंय ते म्हणजे की बीडमध्ये कायदा सुव्यवस्थेचं राज्य नाहीये आणि एक क्राईम सिंडिकेट इथं रन होतो आहे आणि म्हणून सुद्धा ही रिट याचिका दखल घेतली गेली पाहिजे. The petitioner states that there is no other alternate and efficacious remedy available to the present petitioner except the present criminal writ petition, and therefore petitioner approaching this honorable High Court and under the Article 21 and 226 of the Constitution of India and Section 528 of the Bharatiya Nagarik Suraksha Sanhita 2023. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आहे त्याच्या अंतर्गत पिटिशनरने हे पाऊल उचललेलं आहे, कारण कुठल्याही पद्धतीनं न्याय मिळतो आहे असं वाटत नाहीये, न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करत ही रिट पिटिशन दाखल केलेली आहे, त्यामुळे याची दखल घेण्यात यावी असं सुद्धा या ग्राउंड्समध्ये म्हटलेलं आहे. आणखीन काही महत्वाचे मुद्दे आहेत त्याच्यात त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की ऑनरेबल कोर्टाने या सगळ्या संदर्भामधली दखल घ्यायलाच हवी, पण the petitioner has not filed any other application petition relating to the subject matter in this honourable court and honourable Supreme Court of India except this. ही एकमेव याचिका अशा पद्धतीने दाखल केलेली आहे, या व्यतिरिक्त कुठलीही याचिका दाखल करण्यात आलेली नाहीये. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये मागणी मात्र ही करण्यात आलेली आहे की का कारवाई केली जायला हवी, आपण रिट पिटिशन का दाखल करतोय याची जी कारणं दिलेली आहेत. विशेष म्हणजे असेच आरोप हे विधानसभेमध्ये करण्यात आले होते लोकप्रतिनिधींकडनं, संसदेमध्ये करण्यात आले होते लोकप्रतिनिधींकडनं.